नमस्कार, मी Shruti Parab news Marathi twenty four by सेवनमध्ये सकाळच्या ताज्या घडामोडींसह आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. बदललेल्या जागतिक तापमानामुळे निसर्गानेही आपले नियम बदलल्याचे दिसून येत आहे. याचीच प्रचिती गोंदिया जिल्ह्यात आली असून ऐन उन्हाळ्याच्या ऋतूत मात्र वरुण राजाने येथे जोरदार हजेरी लावली आहे. गोंदिया जिल्ह्यात काल दुपारी अचानक ढगाळ वातावरण निर्माण झालं आणि काही ठिकाणी अवकाळी पावसाने आज पहाटेपासून हजेरी लावली. या आलेल्या अवकाळी पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील फळभाज्यांना मात्र फटका बसण्याची दाट शक्यता आहे. तर आज आलेल्या या अवकाळी पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून थोडासा दिलासा मिळाला आहे. गोंदिया जिल्ह्याचं तापमान हे गेल्या काही दिवसात बेचाळीस अंश सेल्सिअसवर जवळपास गेलं होतं. गोंदियात मोठ्या प्रमाणावर उन्हाचा तडाखा पाहायला मिळत होता. या उन्हामुळे नागरिकांचे हाल होत होते. काही ठिकाणी या अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांकडून खंत व्यक्त केली जात आहे. तसेच विदर्भात येत्या काही दिवसात गारपिटांचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे.